श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 8 जून. आजचे बोधवचन. प्रपंचात जी आपली चिकाटी आहे तिच्या एक चतुर्थांश चिकाटी जरी भगवंतासाठी आपण धरली तरी आपले काम होईल. श्रीराम. परमार्थ हा स्वयंभू आहे, त्याला कोणतीही उपाधी नाही, अगदी देहभावाची सुद्धा नाही. परमार्थ हा अद्वैत आहे, तिथे मीतूपणाचे द्वैत नाही, मी माझे हा स्वार्थ नाही, कुठलाच अमंगळ भेद नाही. स्त्री पुरुष, गरीब अमीर, धर्म जाती वर्ण असा कोणताही भेद नाही. म्हणून परमार्थ हा नैसर्गिक म्हणजे स्वयंभू आहे. परमार्थात कोणतीच उपाधी नसल्याने त्यात कृत्रिमता नाही, सहजता आहे. सूर्य सहज प्रकाश देतो, श्वास सहज चालतो, पाऊस पडतो, नद्या वाहतात, भूमी पिकते, पक्षी गातात, यात कृत्रिमता नाही. मोरांच्यासाठी नृत्यशाळा नाही की कोकिळेसाठी गानशाळा. फुले सहज सुगंध देतात, इंद्रधनुष्य तसंच. धबधबे, निर्झर, डोंगर, आकाश, पशुपक्षी कुठेही उपाधी नाही. असे निरुपाधिक सहज जीवन जगणे म्हणजे परमार्थ. मी परमात्म्याचा अंश आहे हे अनुसंधान राखणे आणि देहासकट सर्व उपाधीत अलिप्त राहणे म्हणजे परमार्थ. प्रपंचात उपाधी फार. या सगळ्या उपाधी, हे सगळे भेद कृत्रिम आहेत. त्यातले 90% भेद हे मानवनिर्मित आहेत. ही एक स्वनिर्मित अडथळ्यांची शर्यत आहे. या उपाधींच्या अनेक आवरणांनी आत्मा झाकला गेला आहे. मी देह आहे हे या उपाधींचे उगमस्थान आहे.
कर्ण कौंतेय असून राधेय म्हणून वावरतो, त्याप्रमाणे मी आत्मा असून मी देह म्हणून वावरतो. अज्ञानाने ज्ञान झाकले गेले आहे. परमानंद स्वरूप हे दुःखरूप झाले आहे. परमानंद स्वयंभू आहे. त्याच्या विस्मरणात दुःख निर्मिती आहे. नीतिधर्माचे सहज आचरण ठेवून namsmaran मनापासून केले तर आपला शोध आपण लावू शकू. हा सरळ ज्ञानमार्ग आहे. हा सुखाचा सन्मार्ग आहे. सगळे कृत्रिम अडथळे मृगजळासारखे पार पडतील. संचित, क्रियमाण, प्रारब्ध, वासना, सहा विकार नावालाही राहणार नाहीत. देहभाव क्षीण होईल, शेवटी तोही जाईल. मनाचे उन्मन होईल. प्रपंचात असून प्रपंचात नाही अशी अलिप्तता येईल. निर्भय, निरहंकार, समसुखदुःखी, क्षमाशील, सदा संतुष्ट, अद्वेष्टा, जगमित्र, ईश्वराठाई मन व बुद्धी अर्पण केलेला स्वस्थचित्त, समाधानी अशा भक्तात रूपांतर होईल. मूळ स्वरूप प्राप्त होईल. हा सुखाचा राजमार्ग आहे. काही पदरमोड करण्याचीही जरूर नाही. फक्त सहज चालणाऱ्या श्वासा इतके रामनाम दिले की अक्षय आनंद कंद मिळतो. प्रपंचात काही दिल्याशिवाय एक काडीही मिळत नाही. जन्मामागून जन्म गेले तरी सुख लाभत नाही. प्रपंचात कष्ट फार व सुख शून्य, तर परमार्थात विना कष्टात अपार सुख. येशू ख्रिस्ताला क्रुसावर चढवले. त्याच्या शरीरावर खिळे ठोकून जिवंतपणी सुळावर चढवले. तो म्हणाला, मला खिळे ठोकून मारताना जितक्या वेदना होत आहेत त्याच्या शतपट वेदना प्रपंची माणसाला होतात. म्हणजे मरणाच्या वेदनेपेक्षा प्रापंचिक वेदना अधिक आहेत. तुकारामांची अभंगवाणी प्रसिद्ध आहे. पराविया नारी माऊली समान, मानिलिया धन काय वेचे.
न करता परनिंदा परद्रव्य अभिलास, काय तुमचे यास वेचे सांगा. बैसलिये ठाई म्हणता राम राम, काय होय श्रम ऐसे सांगा. संतांचे वचनी मानिता विश्वास, काय तुमचे यास वेचे सांगा. खरे बोलता कोण लागती सायास, काय वेचे यास ऐसे सांगा. तुका म्हणे देव जोडे याजसाठी, आणिक ते आटी न लगे काही. या अभंग वचनावर विश्वास ठेवून वागायला कवडीही द्यायला नको आणि शारीरिक कष्टही नकोत. कमीत कमी कष्टात देव जोडला जातो, सुखाचे मूळ सापडते. म्हणून हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी. असा हा सुखाचा मार्ग आहे. म्हणून प्रपंचात जी आपली चिकाटी आहे तिच्या एक चतुर्थांश चिकाटी जरी भगवंतासाठी आपण धरली तरी आपले काम होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.